जागृत महाराष्ट्र चा 5वा वर्धापन दिन व राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा अत्यंत उत्साहात आणि यशस्वीपणे पार पडला. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील नंबर 1 न्यूज चॅनल Maharashtrapolicenews24. दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी जागृत महाराष्ट्र चा 5वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याचे आयोजन मुंबईत करण्यात आले होते, जिथे अनेक मान्यवर आणि प्रतिष्ठित व्यक्तींची उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून माननीय आमदार तथा माजी मंत्री अस्लम शेख, माननीय आमदार व माजी मुंबई महापौर सुनील प्रभू, माजी नगरसेवक मोसीम हैदर, माजी नगरसेवक संगीता संजय सुतार, भावना जैन, अंधेरी विभाग संघटक संजय मानाजी कदम, अवनीश सिंह, फरहान आझमी, गुजराती समाज भवनेचे संचालक नागाजी रिटा, अपना घर संस्था अध्यक्ष सुरेश जलावडी, मयूर पटेल, मुंबई मच्छीमार काँग्रेस अध्यक्ष धनाजी कोळी, आकाश रणधीर, वरिष्ठ साऊंड इंजिनियर अनुज माथुर आणि जितेंद्र कुमार पांडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमादरम्यान विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्ती व संस्थांचा सन्मान करण्यासाठी विशेष पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात 24 मान्यवरांना विविध श्रेणीतील पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार विजेत्यांमध्ये डॉक्टर आम्रपाली मोहिते यांना जागृत समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, तर माननीय रवींद्र बोटवे यांना जागृत कृषी मित्र पुरस्काराने गौरवण्यात आले. डॉक्टर नागाजी रिटा आणि राजेश दोशी यांना गुजराती समाज भवनच्या माध्यमातून जागृत उत्कृष्ट सामाजिक संस्था पुरस्कार प्रदान करण्यात आला. इतर पुरस्कारांमध्ये सुरेश जलावडी आणि मयूर पटेल यांना अपना घर संस्थांच्या कार्यासाठी जागृत समाज संस्था पुरस्कार, जितेंद्र पांडे यांना अनुभव फाउंडेशनच्या कार्यासाठी जागृत सामाजिक संस्था पुरस्कार आणि नीलम गुप्ता यांना जागृत महिला पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. लक्ष्मण डांगले यांना उद्योजक याशिवाय आरोग्य सेवेत उत्कृष्ट कामगिरी करणारे धनंजय पवार यांना जागृत आरोग्य सेवा पुरस्कार देण्यात आला, तर नितीन शिंदे यांना मधुतारा फाउंडेशनच्या माध्यमातून जागृत समाजभूषण पुरस्कार मिळाला. या सोहळ्यात सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अनेक व्यक्ती आणि संस्थांना देखील पुरस्कार देण्यात आले. यामध्ये अबीब नकवी यांना जागृत आदर्श पत्रकार पुरस्कार, आशा अशोक ब्राह्मणे यांना जागृत आदर्श शिक्षिका पुरस्कार आणि PB कोकरे यांना जागृत नागरिक पुरस्कार मिळाला. तसेच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार सोहळा जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रथमच आयोजित करण्यात आला होता.
ज्यामध्ये खऱ्या अर्थाने सामाजिक योगदान देणाऱ्या व्यक्ती व संस्थांना निस्वार्थ भावनेने सन्मानित करण्यात आले.
संचालक भालेराव, 25 मूर्तींनी आपले आणि भावना व्यक्त करताना सांगितले, असे व्यासपीठ खरोखरच सामाजिक प्रेरणादायी असते.
या कार्यक्रमात उपस्थित कार्यकारी संपादक हेलोडे, गजानन बनसोड यांनी सर्व मान्यवरांचे आणि उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले.
अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांना प्रोत्साहन मिळत राहील आणि समाजातील इतरांना देखील प्रेरणा मिळेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे.
कारण जे मान सन्मानाचे आहेत, त्यांना हे सन्मान मिळवून देण्याचे काम जागृत महाराष्ट्राने केले आहे.
Maharashtra Police News 24 साठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाणे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.